आता मला तुमचं काय बी ऐकायचं नाही. जेवढी शोभा व्हायची ना तेवढी झाली गावात. पण हे बघा, आता ह्या पुढं म्या तुमचं एक शब्द बी ऐकणार नाही. आता काय करायचं ते माझं मलाच ठरवावं लागेल. काय म्हणला? मी नाही ठरवू शकत. अहो, तुमच्या पावलांवर पाऊल ठेवून काय मिळालं ते मला दिसतंय. ह्यो वाडा आणि समधी जमीन हातनं सुटायला लागली आहे आणि म्या तसं आता होऊ देणार नाही. या समध्यासाठी म्या काय काय केलं हे माझं मलाच माहिती. त्यामुळं म्या सहजासहजी असं कुणाच्या घशात जाऊ नाही देणार. म्याच आता काहीतरी करते. मग त्याच्यासाठी मला कुणाचा जीव बी घ्यावा लागला ना तरी पण म्या तो घेईल. <laughs> काय म्हणलात? भूत घुसला अंगात? भूत नाही घुसलं. बरोबर आहे तुमचं.